कराड जिल्हा सत्र न्यायालयाचा निकाल. अल्पवयीन बालिकेस खेळण्याचा बहाणा करून जबरदस्तीने घरामध्ये ओढत नेऊन तिच्यावरती शारीरिक संबंध केल्याप्रकरणी आरोपीस दोषी धरून भादवी कलम 376, 376 2N, 376 AB, POCSO 4(6) अन्वये 20 वर्ष कठोर कारावास व एकूण 50,000 रुपये दंडाची शिक्षा. दिनांक 15/11/2023 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास, त्यानंतर 2 महिन्यानंतर असे दोन वेळा यातील फिर्यादी याच्या घराशेजारी राहणारा बापू उर्फ नितीन रमेश पाटोळे, वयवर्ष 30, राहणार बेघर वस्ती, वारुंजी, तालुका कराड, जिल्हा सातारा याने फिर्यादी यांच्या अल्पवयीन मुलगी वयवर्ष 10 ही अल्पवयीन असल्याचे माहीत असताना देखील तो घराबाहेर अंगणात खेळत असताना तिचा हात धरून त्याच्या घरी ओढत नेऊन आपण दोघे खेळ खेळूया असे सांगून तिच्याबरोबर खेळण्याचा बहाणा करून तिच्यावर जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. त्यावेळी आरोपीने अल्पवयीन मुलीस आपले खेळणे कुणालाही सांगू नको, तू बाहेर कोणाला सांगितले तर तुला मी जीवे मारून टाकीन अशी धमकी दिली. त्यामुळे तिने घाबरून सदरची घटना कोणालाही सांगितली नव्हती. त्यानंतर दिनांक 23/2/2024 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीची मुलगी ही घराबाहेर खेळत असताना सदर आरोपी बापू उर्फ नितीन पाटोळे यांनी पीडित मुलीस घरी बोलावले, परंतु ती घाबरून भीतीपोटी घरी पळून गेली. त्यानंतर तिने आईला घडलेला प्रकार सांगितल्यानंतर फिर्यादी यांनी आरोपी बापू उर्फ नितीन रमेश पाटोळे, वय वर्ष 30, राहणार बेघर वस्ती, वारुंजी, तालुका कराड, जिल्हा सातारा याच्याविरुद्ध कराड शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 214/2024ने तक्रार दिल्याने त्याच्याविरुद्ध भादवी कलम 376, 376 2N, 376 AB, POCSO 4(6) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर खटल्यात जिल्हा सरकारी वकील श्री RC Shah यांनी सरकार पक्षातर्फे एकूण सहा साक्षीदार तपासल्या. या खटल्यातील कामकाज पाहून शिक्षेवर जोरदार युक्तिवाद केला. त्यातील तपासी अंमलदार सहाय्यक महिला पोलीस निरीक्षक सौ SB Patil, Karad शहर पोलीस ठाणे यांनी सदर घटनेचा सखोल तपास करून आरोपीस अटक केली. न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. तसेच पीडित मुलीची, पीडित मुलीच्या आईची, वैद्यकीय अधिकारी व त्यांच्या साक्षी महत्त्वाच्या धरून त्यांच्या साक्षीवरून मेहरबान कोर्टात गुन्हा शाबित झाल्याने आरोपीस जादा अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश सौ श्रीमती KS होरे सो यांनी दोषी धरून आरोपीला बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायदा कलम 4 अन्वये 20 वर्ष कठोर कारावास व 25,000 रुपये द्रवदंड्याची शिक्षा, दंड न भरल्यास 6 महिने कठोर कारावास. बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायदा कलम 6 अन्वये 20 वर्ष कठोर कारावास, 25,000 रुपये द्रवदंडाची व दंड न भरल्यास 6 महिने कठोर कारावास. भादविस कलम 376 अन्वये 20 वर्ष कठोर कारावास. भादविस कलम 376 2N अन्वये 20 वर्ष कठोर कारावास. कलम 376 AB अन्वये 20 वर्ष कठोर कारावास अशी शिक्षा सुनावली. सरकारी पक्षातर्फे खटला चालविताना सहाय्यक जिल्हा सरकारी वकील श्री RC Shah यांनी त्यांचे junior advocate Richa Shah, advocate Aishwarya Yadav, advocate Komal Lad यांनी सहकार्य केले. तसेच कोर्ट पैरवी प्रॉसिक्युशन स्क्वॉडचे कराड कोर्टातील कोर्ट ड्युटीचे श्री SB Bhosale, police constable, Karad शहर पोलीस स्टेशन यांनी सहकार्य केले. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.